पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर रॉंग साईडने आलेल्या ट्रकची छोटा हत्तीला भीषण धडक. छोटा हत्ती झाला पलटी, मालखेडनजीक झाला अपघात. महामार्गावरील वाहतूक झाली विस्कळीत. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार रविवारी सकाळी पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड तालुक्यातील मालखेड गावच्या हद्दीत कोल्हापूरकडून पुण्याकडे जाणाऱ्या छोट्या हत्तीला रॉंग साईडने येऊन ट्रकने जोराची धडक दिली. यामध्ये छोटा हत्ती पलटी झाला व ट्रकचेही नुकसान झाले. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली. घटनेची माहिती मिळताच डी पी जैन कंपनीचे P R O officer Dastagir Aga, Sambhaji Ghutugade, Praful Babar तसेच कदम क्रेनचे सुनील कदम, राहुल कदम हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. कदम क्रेनच्या साह्याने अपघातग्रस्त वाहने तात्काळ बाजूला काढून महामार्गावरील विस्कळीत झालेली वाहतूक महामार्ग कर्मचाऱ्यांनी सुरळीत केली. दरम्यान या अपघातामध्ये छोटा हत्ती पलटी झाला असून त्याचे मोठे नुकसान झाले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.